चांदण्याच्या शीतल प्रकाशात डोळ्यात अश्रू घेऊन तो तसाच उभा होता, स्थितप्रज्ञासारखा, आपल्या प्रेयसीची वाट बघत. जिव्हारी लागलेल्या उष्मात एखादी थंडगार झुळूक मनाला स्पर्शून जावी आणि मन प्रफुल्लित व्हावं, असंच काहीसं विरहात बुडालेल्या प्रियकराच्या बाबतीत घडलं बरं का. <laughs> हो हो, सांगते. सप्तरंगाच्या आकाशातून श्वेत रंगाचा ध्रुव जमिनीवर पडावा, लख्ख प्रकाश व्हावा, असंच झालं होतं. कारण निळ्या मंद प्रकाशात एक परी पंख उडवीत, पिसारा फुलवीत, फुलपाखरा समान गालावर बसणार होती. गुलाबी गालाची लाली उमलून येणार होती. अहो खरंच, प्रियकराचं मन हर्षोल्हासात न्हावून निघणार होतं. दोन तुटलेल्या तारा जुळणार होत्या. कोरडं मन ओलचिंब होणार होतं. कारण त्या वेड्या पिस्या प्रियकराची प्रेयसी परत आली होती. दुरावलेली दोन मनं एकत्र आली होती. हातात हात होते, नजरेला नजर भिडली होती. निशब्द मनाची जागा शब्दांनी घेतली होती. तालाच्या बोलावर नाद घुमत होता, सरगमचा सूर निनादत होता तो असा.